आज आपल्याला शेपूच्या वड्या बनवायच्या, तर त्यासाठी शेपू बारीक कापलेला आहे, तो धुवून घेतलाय व्यवस्थित. बेसन पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ घेतलंय, लाल मसाला, गरम मसाला, हळद, चाट मसाला, मीठ घेतलंय आणि ही मुगाची डाळ आहे ती भिजत टाकलेली आहे, ते घेतलेलं आहे. हे बघा, ते घ्यायचे आपल्याला, अख्खीच घ्यायची, वाटायची नाहीये. आणि उकडलेला एक बटाटा घेतलाय आणि रवा घेतलाय थोडासा. तर आता सुरुवात करूया शेपूच्या वड्या करायला. तर शेपूच्या वड्या करायच्यात आपल्याला, तर त्यासाठी आधी आपल्याला बेसन पीठ टाकायचंय. एक वाटी घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं पीठ, रवा आहे अर्धा वाटी, एक बटाटा उकडलेला आहे तो घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपण ही डाळ मुगाची घेतली, ती अर्धा वाटीच घ्यायची फक्त. आता मी त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे, चवीनुसार. हळद टाकायची अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, लाल तिखट टाकायचंय जसं तुम्हाला पाहिजे असेल तसं, कमी जास्त तिखट. आता आपल्याला ते व्यवस्थित मळून घ्यायचंय हे सगळं. बटाटा असल्यामुळे त्याला चिकटपणा येतो. एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्याचे आपल्याला वड्यांच्या आकाराचे रोल करून घ्यायचे. हे भिजवायला काय पाण्याची गरज लागत नाहीये, त्याच्यामुळे ते बटाट्यामध्ये व्यवस्थित भिजलं जातं. भांड्याला आता तेल लावून घेतलंय, हे बघा. आता त्याच्यामध्ये आपण त्याचे असे रोल करून घेणार, छोटे छोटे असे पातळ, आणि त्याला आपण स्टीम त्याला द्यायचे, वाफ द्यायची त्याला. लहान मुलं शक्यतो शेपूची भाजी खायला बघत नाही, तर असं काहीतरी आपण त्यांना काय करून दिलं तर ते आवडीने खातात. हे असे गोळे करून घ्यायचे. तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता किंवा जास्त तेलामध्ये पण त्या वड्या तळू शकता.
या प्रकारे पाणी तापत ठेवलेलं आहे इकडे. आता मी त्या स्टीम करायला ठेवते. हे बघा, आता 15-20 मिनटं लागतील त्याला स्टीम व्हायला. मग तुम्हाला मी दाखवते. स्टीम करायला वड्या ठेवलेल्या आहेत. थोड्या वेळाने मग त्या कट करून मग त्या आपल्याला शॅलो फ्राय किंवा जास्त तेलामध्ये कुरकुरीत करायच्या. शेपूच्या वड्या मी आता झालेल्या आहेत, त्या चांगल्या वाफवून आता त्या मी कट करून घेते आणि त्या आपल्याला आता तळायच्या आहेत तेलामध्ये. हे बघा किती छान झाल्यात आणि तळल्यानंतर तर त्या अजूनच कुरकुरीत लागतात. शॅलो फ्राय पण करू शकता किंवा जर अजून तुम्हाला कुरकुरीत हव्या असेल तर जास्त तेलामध्ये पण तुम्ही तळू शकता. तर तेल इकडे तापत ठेवलेलं आहे. तर त्यात शेपूच्या वड्या आता तळून घेऊया आपण. गॅस बारीक केलेला आहे. छानपैकी एक साईडनी लाल झाल्या का मग त्या पलटी करायच्या. एक साईडने छानपैकी अशा शेकलेल्या आहेत आणि त्या मी आता अशा पलटी करून घेतल्यात. आता त्या एक साईडने शेकल्या का चांगल्या तेल नितळून मग त्या काढून घ्यायच्यात आपल्याला एका प्लेटमध्ये. शेपूच्या वड्या आपल्या रेडी आहेत. तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, comment करा आणि सबस्क्राईब करा.